रामकृष्ण हरी माऊली. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या क्षणाची उत्सुकता होती तो क्षण आता जवळ आलेला आहे. अवघ्या एक दिवसाच्या अंतरावर असलेला योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाचा आजचा विशेष भाग, तयारी कुठपर्यंत आलेली आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. सध्या ज्या परिसरामध्ये आम्ही सगळेजण उभा आहोत तो परिसर म्हणजे कृषी प्रदर्शन. आणि कृषी प्रदर्शन या ठिकाणी जे भरविलं जातं, जे दाखविलं जातं, त्यामध्ये राज्यातून नव्हे तर देशभराच्या विविध भागातून अनेक विविध प्रकल्प, मोठमोठे प्रोजेक्ट, उद्योजक या ठिकाणी सहभाग घेत असतात. तर नेमकं कशा पद्धतीनं होणार आहे यावेळी हे कृषी प्रदर्शन जाणून घेऊया आपण या ठिकाणी सेवेकरी यांच्याकडून. अण्णा, काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन केलंय?
जय हरी, जय हरी माऊली. मी किशोर थोरात, युगराज सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान, श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सरला, आम्ही इथले स्वयंसेवक सेवेकरी आहोत. देशातलं सर्वात मोठं 8 दिवसाचं शेतकऱ्यांसाठी भरवलं जाणारे कृषी प्रदर्शन आहे. संस्थांच्या वतीनं युगराज सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट संस्थांच्या वतीनं एक सार्वजनिक उपक्रम म्हणून शेतकऱ्यांसाठी दरवर्षी आपण अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कृषी प्रदर्शनाचं आयोजन करीत असतो. या ठिकाणी आपला सर्व जो भाविक वर्ग आहे हा सर्व शेतकरी कुटुंबातील आहे, शेतकरी परिवारातील आहे. देशभरातून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांपर्यंत नवीन नवीन तंत्रज्ञान, शेतीसाठी विकसित असलेले जे काही अवजारे आहेत, शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन बियाणे, तंत्रज्ञान हे सर्व या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत संस्थांच्या वतीनं पोहोचवलं जाते. या ठिकाणी 90 बाय 300, 90 बाय 300 असे 2 वॉटरप्रूफ डोम उभारलेले असतात. या ठिकाणी किमान 200 स्टॉल शेतकऱ्यांचे मार्गदर्शनासाठी, माहितीसाठी या ठिकाणी 200 स्टॉल बुक केलेले असतात. आणि यामध्ये शेतकऱ्यांना विविध तंत्रज्ञान आणि विविध माहिती या ठिकाणी आपण कृषी प्रदर्शन माध्यमातून ह्या 178वा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र चेंडूफळ, बाजाठाण, शनिदेवगाव, बाजाठाण, कमलपूर, हमरापूर व सप्तकृषी आवलगाव या साती गावाच्या वतीनं या ठिकाणी आज हा महाकुंभ वारकऱ्यांचा साजरा होत आहे.
सप्तकृषीमध्ये
आपण सर्वांना विनंती आहे की आपण अवश्य ह्या कृषी प्रदर्शनासाठी भेट द्यावी आणि आपल्या शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर घालावी आपणास विनंती. जय हरी, जय हरी.
आपल्यासोबत आणखी या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून ज्यांची भूमिका महत्त्वाची असते, दादा काय सांगाल, कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे? अवघ्या एक दिवसाच्या अंतरावरती भव्य दिव्य होणारा, ज्याची जागतिक पुस्तकामध्ये सुद्धा नोंद केली जाते असा हा सप्ताह होतोय, तर प्राथमिकता ज्या तयाऱ्या कुठपर्यंत आल्यात काय सांगाल?
या ठिकाणी गंगागिरी महाराजांचा 178वा सप्ताह शनिदेवगाव व सप्तकृषी या परिसरामध्ये पार पडत आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सप्ताहाची वेगळी सांगायची झाली तर या सप्ताहामध्ये अध्यात्माबरोबर गुरुवर्य महाराजांची जी संकल्पना होती की कृषी क्षेत्रामधून येणारा जो भाविक वर्ग आहे हा जास्त भाविक वर्ग या सप्ताहाशी जोडलेला आहे. आणि या कृषी क्षेत्रामध्ये जे पारंपरिक लोक शेती करत होते आणि पारंपरिक शेतीबरोबर या आधुनिक शेती शेतकऱ्यांनी करावी यासाठी खऱ्या अर्थाने अध्यात्माची आणि कृषी प्रदर्शन घडवून कृषी क्षेत्राची आणि अध्यात्माची या ठिकाणी खऱ्या अर्थाने महाराजांनी सप्ताहाच्या निमित्ताने सांगड घातलेली आहे. ही एक वेगळी या सप्ताहाची आहे. या सप्ताहामध्ये एक वेगळी सांगायची झाली तर या ठिकाणी आमटी भाकर भेटणार आहे तुम्हाला. 10,000 लोक या ठिकाणी दररोज भजन करणार आहे. लाखोचा समुदाय या ठिकाणी या सप्ताहाची एक सप्ताहाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी दररोज हजेरी लावणार आहे. ही एक या सप्ताहाची वेगळी आहे.
प्राथमिकता जर बघितलं आपण तर या ठिकाणी जे सप्ताहाच्या जे मैदान आहे त्याच्या अंतर्गत रस्त्यांचा विषय महत्त्वाचा आहे, कारण अनेक वाहनं या ठिकाणी धावतात, तर त्यासाठी काय तयारी केलेली आहे, काय सांगाल?
या ठिकाणी प्रमुख रस्ते जो आपण जो प्रमुख रस्ता आहे तो 40 फुटाचा आपण रस्ता बनवला आहे. आणि अंतर्गत रस्ते पंक्तीसाठी असेल, त्याच्यानंतर किचन सेटकडं असेल, कृषी प्रदर्शन क्षेत्रात असेल, त्याच्यानंतर महाराजांचं जे कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमात भजन मंडपकडं जे रस्ते असेल ते एकदम व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचे रस्ते बनवलेले आहेत, कारण रस्त्याची अडचणी तर कुठल्या प्रकारची येणार नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं भव्य दिव्य होत असलेल्या या सप्ताहाला बुधवार तारीख 30 जुलैपासून प्रारंभ होतोय आणि 7 दिवस चालत असलेल्या या सप्ताहामध्ये मनमुराद आनंद घेण्याचा हीच ती वेळ आहे, ज्या सप्ताहामध्ये लाखोंचा समुदाय, एक वारकरी संप्रदाय जो सप्ताह गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहे, अशा पद्धतीचा भव्यदिव्य सप्ताह योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा हा सप्ताह जागतिक पुस्तकामध्ये गिनीज बुकामध्ये त्याची नोंद झाल्याशिवाय पुन्हा राहणार नाही अशी खात्री या ठिकाणी बाळगतो. आणि या व्हिडिओबद्दल, या सप्ताहाबद्दल आपल्या प्रतिक्रिया ज्या असेल त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच सप्ताहामधील कुठली महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला पाहायला आवडेल ते सुद्धा कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.